बंधू भगिनी, दिनेश वारंग मित्रमंडळ आणि शिवसेना या वतीने, यांच्या वतीने मला असं वाटतं माझा वाढदिवस उद्या आहे, पण एक आठवड्या अगोदरच माझा वाढदिवस जर कोणी महाराष्ट्रात साजरा करायची प्रथा सुरू केली असेल तर दिनेश वारंग आणि त्याच्या मित्रमंडळाने. तो बिचारा एवढा मागे लागला होता की जर मी आलो नसतो तर माझं काही खरं नव्हतं. पण अतिशय प्रामाणिक माणूस आमचा दिनेश, आणि जे करेल ते मनापासून करेल, असं वरवरती नाही. असा सहकारी मला भेटणं हे खरोखरच माझंही नशीब आहे. म्हणून मी मनापासून आपले आभार व्यक्त करण्यासाठी इथे आलो. कार्यक्रम आपण सुंदर घेताय, वेगवेगळे कार्यक्रम आपण इथे राबवले, समाज उपयोगी राबवले, त्याबद्दल खरोखरच मनापासून कौतुक देखील करतो. कारण का आज कोण कोणासाठी काय करतो आहे मला माहीत नाही, पण मी नेहमी म्हणतो, मी देव कधी देवाऱ्यात शोधायला जात नाही, मी माणसांमध्ये देव शोधतो. आणि अशी देवासारखी माणसं ही मला भेटली, ह्या बाबतीत मी खरोखरच नशीब काढलं आहे. आपण असेच राहा. माझ्यावर जी जबाबदारी आपण मागच्या 3 महिन्यापूर्वी जी टाकली आमदार म्हणून, आपल्या विभागातली कामं असतील, आपल्या विभागातले प्रश्न असतील, मी दिनेशला सांगतो तू टेन्शन घेऊ नको. ज्या विश्वासाने तू इथे आलास, आपल्या कुटुंबामध्ये तू सामील झालास, तुझ्यावर कसलंही दडपण मी येऊ देणार नाही, तुझ्यावर कसलंही राजकीय संकट मी येऊ देणार नाही. आणि तुला जसं काम करायचं आहे, जे योग्य असेल ते काम उभं करण्यासाठी, त्याला पाठबळ देण्यासाठी मी 100% तुझ्या बरोबर उभा आहे. एवढं मी दिनेशला सातत्याने सांगत असतो. पण दिनेशची सवय तुम्हाला माहिती आहे, ते झटकन डोळे उघडले की झटकन झालं पाहिजे, प्रकट झालं पाहिजे. तर मला तीच गोष्ट त्याच्याबद्दल आणि कामाची एक धडपड आहे. म्हणजे कधीही दिनेश वारंगनी स्वतःसाठी काही मागितलं माझ्याकडे असं मला कुठे काही जाणवलं नाही. पण आपल्या विभागाची कामं, आपल्या रस्त्यांची कामं, आपल्या वेगवेगळ्या ज्या काही जे अडचणी आहेत.